चांगली एक नंबर पळते. ज्या दिवशी वासराला बैल पुरल त्या दिवशी एकच नंबर करायचा.
काहीच नाही. दोन खांदे वासरू कडे जाईल.
कडच टॉपचा बी ब- बघून काय उपयोग नाही.
हो, कोणतरी का टॉपमध्ये आपण एक नंबर नाही पण दोन तीन नंबर मधले तरी बैल पाहिजे. तर वासरान जर गाडी वाढायची बैल पळायचं नाही म्हटलं तर काय, बैल घालून जर आदत वासरू त्याला वाढ पळत असले तर मग.
नमस्कार मित्रांनो, मी prashant ghanwat तुमच्या सर्वांचं स्वागत करतो शेतकरी राजाला यूट्यूब चॅनलवरती. आज आपण आलो कोरेगावच्या मैदानात आणि या कोरेगावच्या मैदानात अतिशय सुंदररित्या एक नाही अं, बिलालच्या माऊलीने एक नाही गट काढलेला आहे आणि त्याची संपूर्ण माहिती एक नाही आपल्यासोबत मालक आहेत आणि त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. तर अं, काय सांगचाल?
अं, दोन्ही खांदी अं, पण चांगला चांगला पळतो, काय अडचण नाही.
दोन्ही
काल हां दोन्ही खांदी पळतो, डावीने पण.
दाती कसं आहे आता आदतमध्ये?
आदतमध्ये आदत आहे. हां, आणि अं, महत्वाचं म्हणजे काल गटाला पण चांगली गाडी पळाली, स्पीड पण चांगलं.
अच्छा, काल कुणाबरोबर होता?
अं, आमचा पक्ष म्हणून आहे, त्याच्याबरोबर होता,
अच्छा, त्याच्याबरोबर पळाला.
त्याच्याबरोबर पळाला.
मग आता कुठं कुठं मैदानात क- का जाईल तिथं आपलं गट काढतो?
जाईल तिथं गट तर शंभर टक्के काढतोच.
गट शंभर टक्के. हा,
अं, गटाला कधी आजपर्यंत आम्ही याला नाराज कधी केलं नाही त्याला.
केलं नाही त्या
हा, पण सीमेला कधी कधी अं, गाडी अं, म्हणजे टाकाटाकीत उतरली राहिली तर आणि दोन तीन म्हणजे चार पाच मैदानात आता राहिलाय, पण गोलाला आहे.
टाकाटाकीत किंवा गुलालात आहेच. कुठल्या कुठल्या मैदानात राहिला असं?
तरडपला दोन वेळेस राहिला होता, दहिवडीमध्ये एकदा राहिला आणि परत त्यानंतर अं, लंपीच्या ह्याच्यात अं, बंद होतं, त्यानंतर सट्ट पाच सट्ट्यामध्ये पाच सहा सट्ट्यामध्ये राहिला.
तर ड्रायव्हर काय सांगचाल आता, तुम्ही पहिल्यापासून वासरू शिकवले
हो, शिकवले वासरू वासरू पळतंय चांगलं, काहीच नाही. दोन खांदे वासरू कडे जाईल.
कडच पळायला कसं काय, तळाला वर काय?
हो, काहीच तर खालनं टा खालनं तळापासून वरपर्यंत स्पीड एकसारखा.
अच्छा,
काय त्या विषय नाही. फक्त काय पायऱ्यात मग राहिल्या गरीबाच असल्यामुळे पैरे ध्यान देत नाही कोण. पैरे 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 होत नाहीत व्यवस्थित.
म्हणजे नियोजन अं, होत नाही व्यवस्थित, त्याच्यामुळं पैर हा कसं आहे, शक्यतो जर आहे का नाही आपण म्हणजे दोन नंबरच पायरं बघ बघणं पण गरजेचं आहे ना.
चांगला पायरा जर असला ना वासराला गाडी राहणार.
आपण लय टॉपचं बी ब- बघून काय उपयोग नाही.
आपण तरी काय टॉपमध्ये आपण एक नंबर नाही पण दोन तीन नंबर मधले तरी पैरे पाहिजे.
हा, म्हणजे पायऱ्याला पायरा जुळणं ही ग- गरजेची आहे काळाची.
मग पायऱ्याला पायरा दोन नाहीतर आदत वासरान जर गाडी वाढायची बैल पळायचं नाही म्हटलं तर काय, बैल घालून जर आदत वासरू त्याला वाढ पळत असले तर मग काय.
तर आता सु- सुट्टी तुम्ही करता, तर सुट्टीला कसं काय वासरू काय स्वभाव कसा काय त्या सुट्टीचा?
हा, सुट्टी आम्ही दोघं करतो. सुट्टीला खालनं वासरू म्हणजे शांत उभं राहतं खाली आणि जर झेंडा पडला, झेंड्याकडे कायम नजर, झेंडा खालनं पडला की वासरू निघून जाते खालनं.
हा, हम्म. निघून जात. काय वासराला तळ वगैरे कसं आहे काय?
वासराला तळ पण आहे आणि चांगली एक नंबर पळते.
हम्म.
ज्या दिवशी वासराला बैल पुरल त्या दिवशी एकच नंबर करायचा.